हॅलो गाईज, तर बघा आज घेतले मी चिवड्याचं करायला. कांदा चिरलाय आणि मिरची चिरली, त्याच्यामुळे डोळ्याला तिखट बी लागले आणि डोळ्यातनं पाणी बी येले कांद्यामुळं. तर मी चिवडा करायला घ्यायला लागली. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तिथं बघा चिवडा घेतला, हे पोह काय म्हणते त्याला, मुरमुऱ्याचा. मी असलाच करते, आमच्यात असलाच आवडतो, ते दगडी चिवडा नाही आवडत जास्त, त्याच्यामुळं बघा मुरमुरे घेतले ते असले. ते दगडी असते ती नाही करत आम्ही, हेच करतोय कारण हेच आवडतं आम्हाला सगळ्यांना घरात. इथं कांदा चिरून घेतला, इथं हिरवी मिरची चिरली, इथं खोबरं चिरले मायाने, एक एक तुकडा मोठा मोठा चिचुक्याने. आणि इथं कढीपत्ता घेतलेला आहे.
म्हणते आता कढीपत्ता मयाने बरोबर.
वर पडायचं काय लय मोठं काम. इथं घेतले तर भाजकी डाळ, इथं घेतले पावशेर शेंगदाणा, आणि इथं घेतलेला आहे पोह्याचा मसाला, इथं घेतलेला आहे मकाचं चिवडा, काय ते हां मकाचं पोहे काय त्याला म्हणतात ते. आणि इथं टाकले तेल. तर चला मी आता घेते करून चिवडा. तर बघा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू. तर इथं कांदा, पहिल्यांदा कांदा टाकलाय कारण कांद्याला उशीर लागतो. कांदा तळायला लईच उशीर लागतो, किती वेळ झालं तरी पण काळा व्हाय नाही अजून, लई वेळ लागतो कांद्याला. आताशी कांदा तळला, लई वेळ लागला कांद्यालाच, जवळजवळ अर्धा तास. आता घेते शेंगदाणे टाकून. शेंगदाण्याला पण जास्त वेळ लागतो, पण एवढा नाही लागत शेंगदाण्याला. शेंगदाणे चांगला असा कडकड फुटला ना, खडखड वाजून फुटला ना, तर चांगला असा खुसखुशीत तळला जातो. मगच काढायचा, थोडासा चॉकलेटी पडत तोपर्यंत. थोडासा चॉकलेटी कलर पडायला लागलाय. नाही हलवला ना मग हे होतं, कळत नाही ते पटकन भाजतो, नाही तर पटकन उशीर तरी होतो, त्याला हलवावं लागतं. बघितलं का शेंगदाण्याला पण कसा उशीर लागतो. शेंगदाणे कांदा या दोन वस्तूला वेळ लागतो, बाकी नाही कशाला वेळ लागत. आज शेगडी खाली घेतली, वरती नाही, कारण उभा राहून राहून पाय दुखायला लागलेत, मला खाली बसून करावं आता. तर बघा आता शिक थोडासा नॉर्मल चॉकलेटी झाला आहे, लालसर, अजून चॉकलेटी होऊ द्यायचा. तर आता शिक सगळ्या शेंगदाणा पण मस्त असं खुसखुशीत. आता खोबरं, खोबरं काय लगेच तळतंय म्हणा.
मिरची सगळ्यात लास्ट अँड बेस्ट मिरची, लईच मिरची. मग हे टाकायचं, मग हे टाकायचं, मग हे, मग मसाला. मला असा गोड तिखट गोड तिखट असा चिवडा आवडतो, मस्त होतो. टाकली मिरची पण. आता हे भाजकी डाळ, भाजकी डाळ पण भाजूनच टाकायची, कारण लई कचकच लागते त्याच्यात. एक वर्षी मी कच्चीच टाकली होती, मला कळतच नव्हतं त्याच्यामुळे. तर डाळ नाही लय भाजायचं, नॉर्मल भाजायचं.
ताई आहे म्हणतात असं बघतो फोन लावतो.
पापड्या मस्त असा मकाचा पोहे ते पण टाकलेले आहेत. अजून थोडेसे टाकायचे, कमी होतात ते तेवढेसे.
कसली लागते गाडी औषध टाकते सगळीच. खायला काय दिलं बघ लागून.
हे मसाला
कडवून टाकायचं, फिरून टाकतो.
झाला चिवडा करून. फोटो काढ एखादा. तर बघा झाला चिवडा. थोडीशी हळद पण टाकली करून. तुम्ही कशा पद्धतीने करताय ते मला. तर आता हे जास्तीचं झालंय बरं का, ह्याच्यात काय हलवा याय नाही, तर बघू ॲडजस्ट. तेल मस्त मसाला खालीपर्यंत आलेला आहे. पण मी आता ह्याच्यात ह्याला दुसऱ्या मोठ्या कशात तरी वतणार आहे आणि एक जीव करून घेणार आहे. तर ह्याच्यात राहिले आता महत्त्वाचं काय, तर आपले ते काय म्हणतात त्याला, चिवडा, चिवडा जो असतो का तो राहिलेला आहे, तर लाडू करताना मी दोन पाळे साईडला काढणार आहे, ते ह्याच्यात टाकणार आहे.
शेव शेव.
शेव चिवडा, शेव आणि चिवडा, हा बरोबर, शेव शेव राहिलेला. तर चला बाय. चिवडा कसा काय वाटला कमेंटमध्ये मला सांगा, आणि चिवड्याची रेसिपी पण सांगा कमेंटमध्ये. तर चला बाय. तर झाला चिवडा करून लाडूचं पीठ मळलंय. आता मी दारात हे लावते, काय म्हणतात त्याला, चक्र आणि हे पावलं, माया रांगोळी काढते. हे कसं काढायचं रे, ह्याचं निघतच नाही, जराच वेळ असलं असतं हे. कट कर. इथे काय कळतच नाही मला. म्हणलं बसतंय का नाही सरळ, लय कुटाणा असतं. तरी मध्ये एक इथं गुढी पडली एकच. झालं सरळ. छान आहे का सांगा मला. हे पावलं तिथं बसवायचे.
उंबऱ्यावर.
हम्म.
ते तर दोन पडलं. पडतच.
ह्याला जास्त चिकटपणाच नाही पावलांना, लगेच निघत आहे. आजच्या उद्याच्या तर बसवले पावलं पण चांगली काढ ना,
पडत नाही.
त्याचं मध्ये गुतलं असं कर कर.
काडी बिडी दे ग एखादी.
काडीपेटी दे रे शंभर.
काडी दे काडी फक्त.
हे उदबत्तीची काडी आहे तिथली. हे असं ज्याची ते आपापल्या दाराने रांगोळ्या काढतात आणि आम्ही आमच्या चक्र बसवलं आणि हे पावलं पण बसवले. ही मधली पट्टी राहिली फक्त आहे ना, आणायची आणायला पाहिजे होतं का ध्यानातच नाही.
आता फक्त.
तेलाच आण बरं, हातासारखं दिवं लावून घेते. म्हणजे मला एकदा स्वयंपाकाला बसलं म्हणजे परत उठायचं टेन्शन नाही. वात पण आण, वात संपली. एका ह्याला वात आण आणि तेलाची किटली. असं मसाले भात केलेला आहे, कच्चा आहे अजून. आता नुसता मी तेलात परतून गेले आहे, तूप आणि तेल आहे त्याच्यात सगळं. एकदा माझ्या हातचा मसाले भात सगळ्यांनी खायला या, टेस्ट करा. याला म्हणतात मसाले भात. वास जरी आला का तरी खाल्ल्यासारखं वाटावा. तर ठीक आहे, आता घेते मी आवरून भाजी करून. आणि भात कसा काय वाटला मला ते पण सांगा.